रामकृष्ण वासुदेवा. ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवा.
दोन दिवस गेवराई तालुक्यातील मुक्कामानंतर आज मुक्ताईंची पालखी बीडच्या नामलगाव येथे दाखल होत आहे. पाडळशिंगी येथे मुक्काम केल्यानंतर वारकरी बीडच्या दिशेने निघाले आहेत. पाडळशिंगी, हिरापूर आणि नामलगाव असा प्रवास आज पालखीचा असणार आहे. नामलगाव येथील मुक्कामानंतर उद्या बीड शहरात मुक्ताईंच्या पालखीचे आगमन होईल. मुक्ताईनगरमधून निघालेली ही पालखी सात जिल्ह्यांमधून पंढरपूरकडे प्रस्थान करते. संत ज्ञानेश्वर, निवृत्ती आणि सोपानदेव यांची मुक्ताबाई ही बहीण. हजारो वारकऱ्यांसोबत ही बहीण वाखरी येथे आपल्या भावाला म्हणजे ज्ञानेश्वरांना भेटते आणि हा वैष्णवाचा मेळा पांडुरंगाच्या दर्शनासाठी प्रस्थान करतो.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.